राम शेतकरी मित्रांनो, हे आपलं SR culture आहे. यामध्ये आपण जे काही थोडं रासायनिक टाकलेलं होतं महिन्यापूर्वी, 10 किलो 24-24-0, ते आपण एकदा फक्त एकदाच खत टाकलं आणि त्यामध्ये फक्त नंतर पाणी, गूळ हे टाकत राहतोय. थोडं विरजन याच्यात शिल्लक राहतं 15-20 लिटर आणि खालचा जो गाळ असतो तो म्हणजे असं 20 लिटरच्या आसपास. त्यानंतर फक्त आपण याच्यात पाणी आणि गूळ टाकतो आणि हे तयार करून 8-8 दिवसाला सोडतोय. तर शेतकरी मित्रांनो, काल आपण 2 वाजता याला सोडलेलं होतं आणि आता सकाळचे 8 वाजता आहेत. ते ह्या कंडिशनमध्ये आता बनलेलं आहे ते. आता त्याच्यात बुडबुडे हे चालू झालेलं असतं. याच्यात आपण 160 लिटर असेल, 2 किलो गूळ टाकलेला आहे. आता हे समोरच आणि आपण जे दाखवतो ते समोरच दाखवत असतो आपल्याला जे आहे ते जे. आणि आता यामध्ये बघा किती गाढ झालेलं आहे मधासारखं. तर शेतकरी मित्रांनो, हे SR culture आणि आवाजही आता चूरचूर सुद्धा झालेला आहे. कमी याच्यात जास्त गूळ कधी टाकला तर आपल्याला परिणामी चांगले भेटतायत आणि तयारी लवकर होते. आता बघू शकतायत तुम्ही किती आवाज येतोय आणि कसं तयार झालेलं आहे. कालच 2 वाजता सोडलेलं आहे, त्यानंतर पाणी आणि गूळ टाकलेला आहे. ह्या कंडिशनमध्ये असं झालेलं आहे. आपण याची एक बाटली भरून ठेवलेली होती, तर आजच्या कंडिशनमध्ये पूर्ण कशी फुगून गेलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बनण्याची जो प्रोसिजर याची फास्ट आहे आणि वास पण असा एक नंबर वास येतो शेतकरी मित्रांनो. तर त्यामुळे रिझल्ट सुद्धा आपल्याला लवकर भेटतात, यात शंकाच नाही. आता जे पण शेतकरी वापर करतायत त्यांचेही अनुभव चांगले येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जसं तयार लवकर होत आहे तसं रिझल्ट सुद्धा लवकर दाखवत आहे, त्यात शंका नाही आहे. विशेष म्हणजे यात रासायनिक खत टाकलेलं असल्यावर सुद्धा इतकं लवकर तयार होणं <clears throat> हे म्हणजे शेतकऱ्यांसाठी फायदेमंद असेल. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आता बघा 27 तास झालेले आहेत. 27 तासमध्ये अवते भोवते बघू शकतायत तुम्ही, पूर्ण हे झालेलं आहे, ते बुडबुडे येत आहेत त्याचे. आणि जे जो खाल गाड असतो तो कसा बघा निघून गेलेला आहे. आता आपण थोडं हलवून घेतो त्याला आणि कसं तेलासारखं चमकतंय.
27 तासात जबरदस्त वास झालेला आहे आणि प्रक्रियाही बघू शकतायत तुम्ही. शेतकरी मित्रांनो, याच्यात थोडं गुळाचं प्रमाण वाढवलेलं आहे आपण या, कारण आपण आता हे जो पंपा, ह्या पंपावाटे कधी सोडतोय त्याला 200 लिटरला 1 तास लागतो आणि आपल्या हरभऱ्याला देण्यासाठी आपण हे वापर करतो याला. आता मक्याचं काम झालेलं आहे, आता मक्याला गरज नाही आहे, त्यामुळे आपण आता हरभऱ्याला देणार आहोत. तर त्याच्यामुळे कमी जीवाणू सोडून, कल्चर सोडून आणि जास्त जीवाणू प्रक्रिया करून, म्हणजे गूळ कधी जास्त टाकला तर याची प्रतिक्रिया जास्त होते बुवा, त्याच्यामुळे आपण हरभऱ्याला तशी पद्धतीने देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ऑलरेडी आपण आता सांगितल्याप्रमाणे आज आपण देतोय. आणि बघा, हे नळी आपण 150 फूट तिकडे गेलेली आहे, कारण सबमेन जे मेन पाईपलाईन आहे तिथे होल आहे, ते या नळी थ्रू आपण पाठवतोय. हे बघा, तिथून आल्यानंतर बघा याची प्रक्रिया कशी होते. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपण या निविष्ठा सोडतो त्या वेळेला जमिनीमध्ये ह्या पद्धतीने व्हायलाच पाहिजे. आणि तणही आपण कसंही कितीही मोठा असला तरी उपाडू शकतो. आता एकाच जागेवर होत असतं असं नाही आहे, कुठेही दाखवू शकतोय आपण. बघा, म्हणजे त्या जो निविष्ठा आहेत त्या इथपर्यंत येत आहेत आणि <clears throat> म्हणजे येत आहेत म्हणजे येतात आणि आपल्याला जे काही रिझल्ट पाहिजे ते आपल्याला भेटतात. तर शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे बघा, जमीन ज्या वेळेला आपण हे देतो त्यावेळेला जमीन उंच होऊन जाते आणि त्यात कधी बघितलं असेल तुम्ही तर बघा किती छिद्र दिसत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, कमी खर्च करून हे जीवाणू सोडून आपण जबरदस्त रिझल्ट घेऊ शकतोय, घेतोय आपण स्वतः आणि आपण स्वतः करून दाखवतोय, त्यामुळे आपण स्पष्ट सांगतो. कारण आपण कधी अनुभव घेतला नसता तर ते यांनी केलं त्यानं केलं असं सांगण्यापेक्षा आपण स्वतः करतोय आणि फायदा झालेलाही दाखवून देतोय. <clears throat> हे थोडी मेथी टाकलेली आहे, काही कोथिंबीर आहे, आपण दररोजच्या आहारमध्ये घेत राहतो याला.
तर शेतकरी मित्रांनो, हे आहे आपल्या SR culture आणि एस कल्चरची कमाल. आता मी जे काल व्हिडिओ टाकलेला होता, जमीन उंच होऊन जाते, आता हे प्रत्यक्षात पाहू शकतायत तुम्ही. ज्या वेळेला पाणी चालतं आणि आपण इथं वापर केलेला असतो, सबमेनवर आपण वापरतो, तर बघू शकतायत तुम्ही, जमिनीमधून जे काही हवा निघते, एअर निघतो, हे पूर्ण खालतून वर ट्रान्सफर होतो राहते. त्याच्यामुळे आपल्या पिकांना त्याचा चांगला फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, आता हरभरा आपला फुलावस्थेत आहे, त्याच्यामुळे आपण थोडं थोडं पाणी, हे मी पाणी भरपूर पाणी देत असतो, फक्त किती देतो, थोडं थोडं देतो की जेणेकरून आपला बहारही चांगला येईल, फळधारणाही चांगली राहील आणि फुलही चांगलं व्यवस्थित राहील. काही शेतकरी म्हणतात हरभऱ्याला जास्त पाणी दिलं तर वाढ होते, फुलं लागत नाही, पण आपलं दरवर्षीचा अनुभव आहे, योग्य पाण्याचे नियोजन असेल तर आपल्याला व्यवस्थित फायदा होतो. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष अजून सांगतो, आपल्या हरभरा पिकांमध्ये कधी जास्त बी पाणी झालं तर याचे साईड इफेक्ट होत नाही, कारण पाणी हे लवकर वापसा कंडिशन होऊन जाते, त्याच्यामुळे आपल्याला त्याचा तसा असर पडत नाही. जे शेतकऱ्यांनी वापर केला नसेल जीवाणूंचा, त्या शेतामध्ये होत असेल, पण आपल्याला तसं साईड इफेक्ट आजपर्यंत आढळलं नाही आहे. धन्यवाद.